अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ सोलापूरच्या माध्यमातून जुन्नर पुरातत्वीय वस्तू संग्रहालयचा उद्घाटनाचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत असताना व्यासपीठावर उपस्थित असलेले आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष सोलापूर विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर प्रकाशजी महानवर, आपल्या तालुक्याचे सन्माननीय आमदार अतुलजी बेनके, आपल्या तालुक्याचे माजी आमदार ज्यांनी या पूर्वकाळामध्ये हा तालुका पर्यटन तालुका म्हणून जाहीर करण्यासाठी पुढाकार घेतला आणि महाराष्ट्रातला एकमेव पर्यटन तालुका म्हणून जुन्नरला घोषित केलं, ते आदरणीय शरददादा सोनवणे, डॉक्टर लक्ष्मीकांत दामा, डॉक्टर प्रमोदजी पांडे डेक्कन कॉलेज, त्याचप्रमाणे डॉक्टर माया पाटील विभाग प्रमुख प्राचीन भारतीय संस्कृती पुरातत्व विभाग, श्री राहुल जोशी, श्री श्रीकांत गणवीर, या कार्यक्रमासाठी ज्यांचं सहकार्य लाभलं आणि ज्यांचा सातत्यानं पाठपुरावा गेले दहा बारा वर्षापासून सतत असायचा, ते सह्याद्री गिरिभ्रमण संस्थेचे सन्माननीय गणेश कोरे, त्याचप्रमाणे व्यासपीठावर उपस्थित असलेले जुन्नर नगर परिषदेचे सी ओ आणि प्रशासक संदीप भोळे, सर्व सन्माननीय बंधू आणि भगिनींनो, समोर बसलेले आमचे माजी नगराध्यक्ष श्याम पांडे, त्यांचे सगळे सहकारी दीपेश परदेशी, समीर भगत, जमीर भाई, समोर बसलेले आमचे मप्पा काजळे आणि सगळे पत्रकार बंधू, मला आवर्जून या ठिकाणी उल्लेख करावासा वाटतो की हा प्रकल्प आपण आज जो पाहतो, आपल्याला वाटत असेल की एक लहान खोलीमध्ये काहीतरी ठेवलं आहे, पण इतिहासकारांच्या दृष्टीने किंवा अभ्यासक या विषयातले जे अभ्यासक आहेत, स्टुडंट आहेत, त्यांच्या दृष्टीनं हा अतिशय अमूल्य ठेवा आहे. दोन हजार वर्षापूर्वीचे काही अवशेष, दोन हजार वर्षापूर्वीचे काही वस्तू या ठिकाणी ठेवलेल्या आहेत. त्याचं उत्खनन याच परिसरामध्ये झालेलं आहे.
ह्या वस्तू संग्रहालय व्हावं यासाठी त्यावेळेला डेक्कन कॉलेजमध्ये असणारे डॉक्टर वसंत शिंदे यांचा सातत्यानं पाठपुरावा असायचा. गणेश कोरे मी खासदार असताना मला प्रत्येक आठवड्याला सांगायचं की श्याम पांडेंना सांगून एक ठराव मंजूर करून घ्या, जागा द्या, पत्र द्या. आणि श्याम पांडेंना मी प्रत्येक वेळेला फोन करून सांगायचं आणि त्यांनासुद्धा त्याप्रमाणे प्रतिसाद देऊन जी जी पूर्तता करायची ती पूर्तता या ठिकाणी पूर्ण केलेली आहे. आता ठीक आहे, ही सर्व विद्यापीठाची मंडळी त्यांना कार्यक्रमाचं नियोजन करायला कुठं मागं पुढं राहिलं असेल तर आपण समजून घ्या, हा आपल्या शहराचा प्रश्न आहे. सी ओ सुद्धा नवीन आहेत, सी ओने सुद्धा या गोष्टी बघायला पाहिजे होत्या. आणि एक गोष्ट म्हणजे आमचे सहकारी शरददादा सोनवणे हा पर्यटनाचा विषय, पर्यटनाच्या संदर्भामध्ये त्यांना काही बोलायचं होतं, त्यांना सुद्धा संधी द्यायला पाहिजे होती, ती राहून गेली. असो, मला यापूर्वी ज्या चर्चा झाल्या डॉक्टर वसंत शिंदे यांच्याबरोबर दोन तीन बैठका झाल्या माझ्या, त्याचप्रमाणे गणेश कोरे यांनी सुद्धा वेळोवेळी माझ्या कानावर घातलं की आपण ही आपली ही जी भूमी आहे, जुन्नर परिसर आहे, त्या परिसराला खूप मोठा वारसा आहे, खूप मोठी संस्कृती, खूप मोठा इतिहास आहे. मला आठवत आहे लोकसभेमध्ये असताना मी नाणेघाट आणि जुन्नर परिसर याविषयी मी माझे विचार मांडले होते की का आम्हाला मराठी भाषेला अभिजात दर्जा का मिळावा, त्याचं मूळ कुठं आहे. आम्हाला सातवाहन कालापासून जी संस्कृती आहे, नाणेघाट आहे, तिथं लिहिलेले शिलालेख आहेत, यावरून जे आम्हाला सिद्ध करायचं होतं की ही भूमी अनेक वर्षापासूनची आणि हा मराठी माणूस, मराठी भाषा ही खूप वर्षापासूनची जुनी आहे, ती अस्तित्वात आहे. ह्या आधारावर आम्हाला अभिजात दर्जा मिळावा म्हणून आम्ही प्रयत्न केले. पण तेवढंच नाही तर खऱ्या अर्थानं जर पाहिलं तर आम्ही भाग्यवान आहोत. ही भूमी नुसती शिवरायांची जन्मभूमी नाही, तर त्याही अगोदर काळापासून इथं व्यापाराच्या दृष्टीनं जुन्नर हे खूप मोठं व्यापाराचं स्थान होतं. मी डॉक्टर म्हणजे कुला कुलगुरूंना सांगू इच्छितो, मी काही दिवसमध्ये लंडनला वास्तव्यास होतो.
बोल. थांब जरा नंतर.
त्यावेळेला तिथल्या लंडन लायब्ररीनं एकोणीसशे सत्तेचाळीसच्या अगोदर जी काही पुस्तकं भारतातून नेली तिथल्या लंडन लायब्ररी, लंडन लायब्ररी म्हणजे खूप मोठी आहे, तर ती पुस्तकं जुनी झाली, म्हणजे तीस सालाची, पस्तीस एकोणतीस सालापासूनची जी पुस्तकं इतिहासावर छापलेली लिहिलेली होती ती पुस्तकं त्यांना तिथून डिस्कार्ड करायची होती. आता मी ज्यांच्याबरोबर राहतो होतो माझ्या मित्राच्या घरी, तिथल्या महाराष्ट्र मंडळाचे ते अध्यक्ष होते. तर त्यावेळेला त्यांनी सांगितलं की आमच्याकडे एक साधारण एक टेम्पो भरून पुस्तक अशी आहे जी मराठी आहे, ती आम्हाला डिस्कार्ड करायची, कुठंतरी रद्दी द्यायची, तुम्हाला पाहिजे असेल तर घेऊन जा. मग त्यांनी ती सगळी पुस्तकं गाडीमध्ये भरली आणि त्यांनी ती सगळी पुस्तकं गाडीमध्ये भरली आणि महाराष्ट्र मंडळामध्ये लंडन आणली. ते माझं घर होतं, ऑफिस होतं, म्हणून मी निवांतपणे ते पुस्तक वाचायला गेलो. मला आश्चर्य वाटलं की माझा जुन्नर तालुका किंवा हा परिसर, पुणे जिल्हा, याच्याबद्दल चारशे वर्षे पाचशे वर्षापूर्वीचा कथा कसा इतिहास होता, ब्रिटिशकालीन जुन्नर कसं होतं, मोगलकालीन जुन्नर कसं होतं, या सगळ्या गोष्टीची वेगवेगळी पुस्तकं इतिहासाची वाचत गेलो आणि खऱ्या अर्थानं आम्ही इतिहासाच्या प्रेमात पडलो. पण त्याचं जतन आपण करत नाही. माझ्या दृष्टीनं आपल्याकडे इतका मोठा वारसा, इतका मोठा इतिहास आहे, आम्ही त्याचं जतन करत नाही. नुसतं हेरिटेज हेरिटेज म्हणतो खरं, पण खऱ्या अर्थानं हेरिटेजचं तेवढं आम्ही जतन करतो का नाही? एक साधी गोष्ट आहे, मी लंडनला गेलो, एक रेस्टॉरंट, तिथं पब पण होता बाजूला, एक आठशे वर्षापूर्वीचं ते रेस्टॉरंट आहे. त्यांनी इतकं जतन करून ठेवलं, सरकारनं कंपल्सरी त्याच्यात पाडायचं नाही, बदल करायचे नाही, आतमध्ये सुद्धा बदल करायचे नाही, तुम्हाला काय करायची ॲक्टिव्हिटी करा. तर त्याच्यामध्ये मी बघितलं तर जमीन असे म्हणजे एवढ्या जमिनीच्या फ्लोअरमध्ये हाईटमध्ये फरक पडला होता. इतकी जुनी वास्तू होती, इतकं जुनं जतन करून ठेवण्याचे आहे. त्याच्या तुलनेमध्ये आम्ही आपला मराठ्याचा इतिहास असेल, पेशव्यांचा इतिहास असेल, त्याच्या अगोदरचा इतिहास असेल, जुन्नरचा इतिहास असेल, हे आमच्याकडं अधिकृत काही लिहिलेलं नाही. ज्याला वाटेल त्याप्रमाणे तो इतिहास त्या दिशेने फिरत राहतो त्याच्या सोयीनुसार. तसं होता कामा नये. आम्ही आमचा इतिहास शि इतिहास संशोधनकार भरपूर आहे, पण त्यांनासुद्धा खूप मोठ्या प्रमाणात सहकार्य केलं पाहिजे, प्रोत्साहन दिलं पाहिजे सरकारनं. आणि भविष्य काळामध्ये ही आता जी पुरातत्व विभागाचं जे काम चालू आहे आपल्यामध्ये, रुसा आणि बाकी या सगळ्या गोष्टी आपण करतोय, त्याला सरकारनं प्रोत्साहन दिलं पाहिजे. मला आठवतं या प्रकल्पासाठी एक कोटी रुपये मिळवताना किती आपली दमछाक झाली.
श्यामला माहिती आहे. असं होता कामा नये. खरं म्हणजे आम्ही काही गोष्टीसाठी नक्कीच चांगला खर्च करतो, मला अभिमान आहे. आपलं भीमाशंकरचा परिसर आहे, त्याचा विकास आराखडा तयार केला, सरकारनं दीडशे कोटी रुपये दिले, मी त्या समितीमध्ये होतो. त्यानंतर धर्मवीर संभाजी महाराजांचं स्मारक स्थळ आपण समाधीस्थळ करतोय, स्मारक स्थळ करतोय, त्याचा विकास आराखडा करण्यासाठी सुरुवातीला अडीचशे कोटी रुपये दिले, मी त्याचा पुढाकार घेतला, त्यात वाढ केली आणि तो आता विकास आराखडा चारशे कोटी रुपयाचा झाला. सरकारनं अशा वास्तू, अशा प्रकल्पासाठी मोठ्या प्रमाणात तत्सम निधी पंचवीस कोटी पन्नास कोटी जर दिलं तर एक आणि किल्ल्याचं सुद्धा, म्हणजे माझ्या ह्या परिसरामध्ये किल्ले इतके किल्ल्याचं सर्किट बनवावं, एक क्लस्टर तयार व्हावं आणि त्याच्या सुधारणा व्हाव्यात, यासाठी जर पाचशे हजार कोटी रुपये दिले तर पर्यटनासाठी जुन्नरसारखी दुसरी भूमी नसेल, एवढंच या ठिकाणी मला सांगावं असं वाटतं. आणि आज या जे काम आज या ठिकाणी चालू झालं आहे त्यासाठी ज्यांनी ज्यांनी मेहनत घेतली, मग त्यामध्ये सोलापूर विद्यापीठ, डेक्कन कॉलेज, रुसा, जुन्नर नगर परिषद, सह्याद्री गिरिभ्रमण संस्था, ह्या सगळ्या संस्थांचं मी मनपूर्वक आभार व्यक्त करेल की आपण हा जो प्रकल्प तडीस नेण्याचा प्रयत्न केला. आम्हाला मी तर खरं म्हणजे पहिल्यांदा येतो आहे, आतापर्यंत नुसतं कॉरस्पॉन्डन्स मी करत राहिलो सर सरकारबरोबर, पण पहिल्यांदा आल्यानंतर डॉक्टर माया पाटलांनी जी माहिती दिली ती माहिती ऐकल्यानंतर, बघितल्यानंतर मला आश्चर्य वाटलं की ह्यापूर्वी अशा वास्तूमध्ये भेट द्यायला हवी होती, परंतु भविष्य काळामध्ये या ठिकाणी जे जे काही प्रकल्पासाठी सरकारकडनं मदत लागेल, निधी लागेल, त्यासाठी मी स्वतः पुढाकार घेईल आणि तो निधी मिळवून देण्याचा प्रयत्न करेल. एवढेच या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. धन्यवाद.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.